7-8 दिवसापासून आज ऊन पडत आहे सकाळ सकाळ, नाही तर रोज सकाळ सकाळ पाऊस. आमचा वाडा काय सुकल का नाही माहिती नाही. कवाडीवर बांधले मस्त मी, ही स्वतः बांधले कवाडी मी. आमचा वाडा, गुरा गेली चराय. राहून दे. मस्त गावचं वातावरण शांत. घराच्या पाठीमागे फुपल माड असं किती मस्त वाटतात. पूर्ण गाव, घराचा गावचा पूर्ण सौंदर्यच मस्त खुलवून टाकतात छानपैकी एकदम मस्त. 7-8 दिवस कंटिन्यू पाऊस. त्या पावसाने एवढा मोठा नुकसान करून टाकलं, सर्व उडवीच्या उडवीच खाली पडली, मेढी मोडल्या, पाणी इतका तुंबला होता. मेढींच्या आतमध्ये पाणी गेलं, सर्व उडवीच्या उडवीच खाली पडली. असा पाऊस नुकसान करून टाकलं सर्वांचं. पावसाळा संपायला आला, दसरा गेला, दिवाळी आली, तरी काय पाऊस जायचं नाव नाही घेत. दिवाळी पण गेली बहुतेक. तो बोलतो मी जाईन तो जाईन, शिमगा होली करूनच जाईन. असे काट्यांचे कुपन घालतायत. इथे पावटं लावायचे आहेत आतमध्ये. एवढे कर्दीचे काटे आणून ठेवले नाहीत. इकडं पावटे लावायचे, पहिल्यांदाच करतायत, होऊ दे चांगलं. तुम्हाला पण देऊ एक पायली.
ही मेन महत्वाची आहे काट लावायला डेली. असे. नाही.
तुमच्या पण नाही लक्षात येणार. राहू नको बरं ट्रेन.
नाही येणार आहे. हाऊस आहे गुरांचा. कुपन झाली, अजून थोडी बाकी आहे, सेवा कमी पडले. मस्त कुपन होत नाही, अशी कुपन घालता आली पाहिजे. कशी शेव्या शेव. कुपन किती मस्त घातलं नाही. पावटा करता हो. देव मग पायरीवर.
पडाय सांगा ना आता संध्याकाळून.